मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवत आहे साबुदाण्याची खीर. यासाठी घेतले एक वाटी साबुदाणा भिजलेला, छोटी वाटी साखर आणि दूध. अर्धा लिटर दूध आहे, यातलं मी पाव लिटर वापरणार आहे. चला तर पाहूया साबुदाण्याची खीर. गॅस पेटून घेतलाय, दूध गरम करायला ठेवूया. दूध गरम झाल्यावर साबुदाणा टाकायचा आणि साखर कधी पण शेवटी टाकायची. खूप छान होते साबुदाण्याची उपवासासाठी खीर, झटपट होते. पाहूया रेसिपी. हे पहा, आता दूध गरम झालंय, हा साबुदाणा टाकून घेऊया. मी एका माणसासाठी बनवत आहे, तुम्ही जास्त बनवू शकता. आता आपण याला छान मिक्स करून शिजवून घेऊया हलवून. स्लो गॅसवर झाकून ठेवूया आणि थोड्या 5 मिनिटांनी हलवत राहूया. स्लो गॅस करून शिजवून घेऊया. तर तुम्ही यात काजू बदाम पण टाकू शकता, मी काय टाकत नाहीये. तर आता मग उघडून पाहूया. हे पहा, शिजल्यावर ना साबुदाण्याचा कलर बदलतो, असा वेगळा कलर आलेला आहे. पातळ खीर केली ना छान लागते उपवासासाठी. आता महालक्ष्मीचे गुरुवार चालू आहेत ना, माझा उपवास आहे. तुम्ही पण बनवून पहा माझ्या पद्धतीने. आता आपला साबुदाणा शिजलाय, आपण ही साखर घालून घ्यायची. कधी पण साखर शेवटी घालायची. आता फक्त 2 मिनिटं शिजवून घ्यायचं, साखर इगरली पाहिजे. 2 मिनिटं हलवून घेऊया. माझ्या पद्धतीने साबुदाण्याची खीर बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहूया 2 मिनिटांनी. मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे आपण प्रसादासाठी शिरा रव्याचा. हे घेतलाय रवा. आता आपण फक्त एक वाटी घेणार आहोत. एक तूप 2 चमचे घ्यायचं, दूध ते आपण 1 कप भरून घ्यायचं आणि 5-6 बदाम, थोडंसं विलायची, एक वाटी भरून साखर आणि कढाई लागते. चला तर बनवूया आता गॅस चालू करून शिरा रेसिपी. 2 चमचे तूप टाकून घेतले, तर छान इगरत आहे. आपण 1 वाटी रवा घेतलाय, तो आपण भाजून घेऊया.
असं स्लो गॅसवर हलवून हलवून खरपूस वास येईपर्यंत भाजते आणि दाखवते. चला तर मग आता छान भाजलाय आपला रवा, काढून घेऊया फटाफट. जास्त वेळ ठेवलं तर करपतो. थोडंसं करपायचं चालू झालं होतं. चला तर मग दाखवते 2 मिनिटात. त्याच्यात आपण थोडीसं तूप टाकले. आता इलायची टाकूया. हा जो बदाम आहे ना हा पण टाकूया आणि छानपैकी फ्राय करून घेऊया. आता आपली कढई जरा स्टीलची आहे ना, त्याच्यामुळे पटापट होतंय, म्हणून पटापट झालं. आता हलवून घ्यायचं आणि लगेच पाणी टाकून घ्यायचं. हे पहा, आणि याच्यात आपण एक वाटी दूध पण टाकणार आहोत. पाहूया 2 मिनिटांनी. आता दूध गरम झालंय. दूध आणि पाणी घेतले, तुम्ही दूध पण घेऊ शकता. आता आपण ही साखर टाकून घेऊया. आता साखर ही गरते, मग हा भाजलेला रवा पण टाकूया आणि खूप छान असं आपण हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आज गुरुवार आहे ना महालक्ष्मीचा, म्हणून मी प्रसादासाठी शिरा बनवत आहे. माझ्या पद्धतीने रव्याचा शिरा बनवा. पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, हलवून हलवून झाकून ठेवलंय. 2च मिनिटं वाफ काढून घ्यायचं, कारण स्टीलची कढई आहे ना, लवकर करपते. हे पहा, मस्त तयार आहे प्रसादाचा शिरा. माझ्या पद्धतीने बनवून पहा. हे पहा, तयार आहे. आता गॅस बंद करून घेते. खूप छान झालाय, माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.